नमस्कार मित्रांनो, आपण आज माहिती घेणार आहोत रस्त्याने चालणारे जे भरधाव वाहन आहे, हे वाहनांना जो स्पीड लिमिट वाढल्यामुळे जे फाईन येतो त्याबद्दल आपण RTOचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ की आपल्याला कशा प्रकारे फाईन लागतो, आपण किती स्पीडने चालायला पाहिजे आणि हा फाईन लागण्याचा प्रकार काय आहे. तर आपल्यासोबत अधिकारी आहेत. सर नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्ते. नमस्ते सर्वांना. मी चैतन्य भारत गावडे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, प्रादेशिक परिवहन कार्यालय, कोल्हापूर. आज आपण इथे माहिती घेऊयात स्पीड गनची. जे आपण हायवेवर गाडी चालवत असताना ओव्हर स्पीडिंगचे जे आपल्याला चलन पडतं, ते कसं चलन नेमकं दिलं जातं त्याच्याविषयी आम्ही माहिती देत आहोत. हे जे इन्स्ट्रुमेंट आहे त्याला ओव्हर स्पीडिंगचं स्पीड गन म्हणायचं. हे जे नॅशनल हायवे आहेत त्याचं स्पीड लिमिट आहे फोर व्हीलर साठी 90 आहे, टू व्हीलर साठी आहे 70. याच्यात काय केलेलं असतं, आम्ही हे सगळं टू व्हीलर साठी 70, फोर व्हीलर साठी 90 हे आम्ही ऑलरेडी सेट केलेलं असतं इथं लिमिट. हे शासनाने आपल्याला नेमून दिलेले असतात की या या नॅशनल हायवे वरतीच एवढे एवढे स्पीड आहे, एक्सप्रेस वे वरती एवढे एवढे स्पीड लिमिट आहे. 5 किलोमीटर पर आवरचा टॉलरन्स दिलेला असतो, म्हणजे 90 जे स्पीड लिमिट आहे ते 95 पर्यंत चालतं. पण ज्यावेळेस तुमची गाडी ओव्हर स्पीड होते, म्हणजे 96 पासून सुरुवात होते, तुमची गाडी जरी 96 जरी स्पीड झालं तरी हे मशीन ऑटो कॅप्चर होतं. तुम्ही इथे पाहू शकता की ही जी आहे थार गाडी रेड कलरची, युपीची हिला रजिस्ट्रेशन नंबर आहे, लिमिट आहे 90 किलोमीटर पर आवर आणि व्हेकलचं स्पीड आहे 102 किलोमीटर पर आवर. म्हणजे हे आपल्या रडारमध्ये ऑटोमॅटिक सापडलेली आहे. हा गाडीचा फोटो ऑटो कॅप्चर होतो. आपण यात काहीही केलेलं नसतं, आपण फक्त लिमिट टाकलेलं असतं. 95च्या पुढे गेलं, 96 पासून अबाव गेलं, जरी 96 जरी स्पीड असलं तर ते 96 पासून ऑटो कॅप्चर करायला सुरुवात करते गाडी. हे झाल्यानंतर हे सगळं हे जे टू व्हीलर, फोर व्हीलर सगळं आहे, यात आपण पाहू शकता फोर व्हीलर साठी ओव्हर स्पीडिंगचं तर ऑटोमॅटिक चलन होतच, तसंच टू व्हीलर साठी तुम्ही बघू शकता, टू व्हीलर साठी ओव्हर स्पीडिंगचं सुद्धा होतं. जरी आता ह्या चालकांनी हेल्मेट घातलं नाही तरी आपण ह्या नंबरवरती, ह्या रजिस्टर्ड नंबरवरती आपण त्यांना विदाऊट हेल्मेटचं चलन देऊ शकतो. आपण ह्यांना विदाऊट हेल्मेट विथ रायडर सुद्धा चलन देऊ शकतो. म्हणजे ड्रायव्हरनी तर हेल्मेट घातलं नाहीच, तसेच ड्रायव्हरनी सुद्धा हेल्मेट घातलं नाही आणि मागचे जे पिलियन रायडर आहे त्यांनी सुद्धा हेल्मेट घातलं नाही, ह्याचं सुद्धा आपण चलन देऊ शकतो. हे बघा, two wheeler, three wheeler speed violation आहे. यात ट्रॅक्टरचे सुद्धा स्पीड व्हायोलेशनचं देत आहे. LMV म्हणजे फोर व्हीलरचं स्पीड व्हायोलेशनचा ऑफेन्स आहे. हे असं आहे स्पीड लिमिटचा आहे. याचा दंड आहे ओव्हर स्पीडिंग साठी आहे 2000 रुपये किंवा जो हेल्मेटचा आहे तो 500 रुपयाचा दंड आहे. हे ऑटोमॅटिक जे ज्यावेळेस आपण वाहन खरेदी करतो आणि ज्यावेळेस आपण तो तुमचा मोबाईल नंबर जो वाहन सिस्टीमला रजिस्टर करतो त्या नंबरवर ते ऑटोमॅटिक चलन डेव्हलप होतं आणि तुम्हाला ते 2000चे चलन तुमच्या मोबाईलला टेक्स्ट मेसेज येतो 2000 रुपयाचा.
समजा एखादा हायवे आहे तर त्या हायवेचं स्पीड लिमिट कसं ओळखायचं?
हायवेचे लिमिट असं ओळखायचं म्हणजे सरकारने आधी नोटिफिकेशन काढलेलं असते, जागोजागी सिम्बॉल सुद्धा लावलेले असतात की एवढे एवढं स्पीड लिमिट वगैरे आहे, 90 आहे फोर व्हीलर साठी, 70 आहे टू व्हीलर साठी वगैरे. ते असं प्रत्येक महामार्गावर किंवा प्रत्येक रोडवर शासनाने नेमून दिलेलंच असतं ते. मी तुम्हाला एक आव्हान करू इच्छितो, जे सरकारने लिमिट सेट करून दिलेलं आहे स्पीडचं तेच आपण फॉलो करावं. ते आपल्या म्हणजे फायद्यासाठीच आहे, ते आपल्या जीवितासाठीच आहे. त्यामुळं गाडी ओव्हर स्पीड न करता म्हणजे शिस्तात गाडी चालवा असं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो या माध्यमातून. हे असं स्पीड गनचं हे मशीन.